जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहून शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराज अमर झाला. पुणे शहरापासून जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावर तुळापूर हे गाव आहे.
नमस्कार सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत तुळापूर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे समाधीस्थान इथे आलेलो आहोत. तीन नद्यांचं त्रिवेणी स्थान आहे हे, भीमा, भामा आणि इंद्रायणी नदी. चला.
तुळापूर याच ठिकाणी क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजांची हत्या केली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन समाध्या आहेत, त्या कशा त्या आपण व्हिडिओमध्ये पाहूया. शंभूराजांना संगमेश्वर येथे कैद केल्यानंतर त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. बहादूरगड म्हणजे आता धर्मवीरगड. धर्मवीरगडावर महाराजांचे हाल करण्यास सुरुवात केली. त्यांचे डोळे फोडले, कानात शिसं ओतलं, अंगावरची कातडी सोलून काढली. चाळीस दिवस असेच महाराजांचे हाल केले, तरीही राजे शरण गेले नाही. पुढे औरंगजेबाने आपला मुक्काम तुळापूर येथे हलवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाताना आपल्याला उजव्या बाजूला पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकासमोरच छंदोगामात्य कवी कलश यांची समाधी आहे. कवी कलश हे संभाजी महाराजांचे प्रिय मित्र, सहाय्यक होते. छत्रपती संभाजी महाराजांसोबतच चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर कवी कलश यांची हत्या करण्यात आली होती. हीच ती तुळापुरातील छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. आपल्या नऊ वर्षाच्या कार्यकाळात एकशे वीसहून अधिक लढाया, त्यात एकही पराभव नाही असा एकमेव योद्धा, एक नाही दोन नाही तब्बल तेरा भाषांचे ज्ञान अशा महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊया.
कवी कलश व छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधींच्या मध्ये हे प्राचीन संगमेश्वराचे मंदिर आहे. मंदिराच्या आवारात आल्यानंतर आपल्याला आतमध्ये ही दीपमाळ पाहायला मिळते. या मंदिराचा इतिहास पण खूप प्राचीन आहे. इसवी सन सोळाशे तेहतीस साली छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अशा काही नोंदी आपल्याला इतिहासात पाहावयास मिळतात. मंदिराचे बांधकाम प्राचीन पद्धतीचे असले तरी मंदिर आजही चांगल्या स्थितीत आहे. मंदिराचं बांधकाम अगदी सुस्थितीत आहे आणि काळ्या दगडाचं बांधकाम खूप सुंदर आहे. आपण आपल्या लहान मुलांना सुद्धा अशा ठिकाणी आवर्जून आणलं पाहिजे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याआधी डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीची आणि उजव्या बाजूला श्री गणपतींची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन महादेवाचे दर्शन घेऊया.
प्राचीन शिवमंदिराचे दर्शन झाल्यानंतर आपण जाऊया आता जिथे तीन नद्यांचा त्रिवेणी संगम आहे, भामा, भीमा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमाकडे जाऊया. धर्मवीर गडावर एकोणतीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना तुळापूरला आणलं. अखेर चाळीस दिवसांनंतर महाराजांनी देह ठेवला. तुळापूर हे धर्मवीर गडापासून नव्वद किलोमीटर लांब आहे. मग महाराजांना इथेच का आणलं? याचं कारण म्हणजे इथे भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचे संगम आहे आणि संगमाची जागा म्हणजे हिंदूंसाठी पवित्र जागा. म्हणूनच औरंगजेबाने शंभूराजांच्या हत्येसाठी भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमाची निवड केली. या कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला नद्यांचा संगम पाहायला मिळतो. चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाच्या आज्ञेवरून छत्रपती संभाजी महाराजांची मस्तक कलम केले गेले आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमाच्या काठावर फेकण्यात आले. औरंगजेबाने फरमान काढले की कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. त्याचवेळी तुळापुरात औरंगजेबाचे दोन लाख सैनिक होते. त्यामुळे इच्छा असूनही ते देहाचे तुकडे एकत्र करायची हिंमत कोणी करत नव्हते. त्याचवेळी धुणं धुवायला आलेल्या जनाबाईंनी नदीकाठावर शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईंसोबत गोविंद महार आणि वढू गावातील काही नागरिकांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण जेव्हा शंभूराजांच्या देहाला अग्नी देण्याची वेळ आली त्यावेळी औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हते. त्याचवेळी तिथे थांबलेले गोविंद महार यांनी औरंगजेबाला न घाबरता गावाच्या शिवारातली आपली मालकी हक्काची जमीन शंभूराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. ज्या ठिकाणी शंभूराजांच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्या पवित्र वढू गावात छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी आहे.
तुळापूरला आल्यावर तुळापूरचा इतिहास वाचल्यावर खरंच डोळ्यात भरून येतं, अंगावर काटा येतो. आपल्या शंभूराजांनी खरंच किती स त्रास सहन केला. त्यामुळे तुम्ही पण तुळापूरला नक्की भेट द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.